केळुंगण वृद्धाश्रमातील वयोवृद्धांची मोफत आरोग्य तपासणी. संगमनेर येथील डॉक्टर अतुल आरोटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केळुंगण अकोले तालुक्यातील कैलासवासी नानासाहेब विठोबा देशमुख वृद्धाश्रमातील वयोवृद्धांची मोफत आरोग्य तपासणी केली. स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांच्या हॉस्पिटलचा दहावा वर्धापन दिन साजरा करताना त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकीची जाण ठेवली आणि वृद्धाश्रमातील वृद्धांना आरोग्यसेवा पुरवण्याचा आदर्श ठेवला. दहा वर्षापूर्वी चितळवेढे येथील डॉक्टर अतुल आरोटे यांनी वैद्यकीय पदवी प्राप्त केली आणि आपल्या अधिक ज्ञानासाठी त्यांनी सतत प्रयत्न केले. आपल्या व्यवसायाची सुरुवात संगमनेर येथे केली, जिथे त्यांनी मध्यवर्ती ठिकाणी हॉस्पिटल स्थापन केले. वैद्यकीय व्यवसाय करत असताना डॉक्टर आरोटे यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याचा ध्यास घेतला. अकोले तालुक्यातील ग्रामीण भागातील रुग्णांना अल्पदरात तपासणी आणि योग्य सल्ला देण्याचं कार्य त्यांनी नियमितपणे केलं. वृद्धाश्रमातील या तपासणी शिबिरात डॉक्टर आरोटे यांनी अठ्ठेचाळीस वृद्धांची तपासणी केली. यात रक्ताच्या काही चाचण्या, ई सी जी, शुगर, रक्तदाब यांसारख्या तपासण्या करण्यात आल्या. तपासणीनंतर काही रुग्णांना अधिक उपचारासाठी संगमनेर येथील त्यांच्या दवाखान्यात बोलवण्यात आलं. तपासणी दरम्यान डॉक्टर आरोटे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह वृद्धांच्या किरकोळ आरोग्याच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर त्वरित उपाययोजना केल्या. सत्यनिकेतन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहरराव देशमुख यांनी डॉक्टर आरोटे यांचं कौतुक करताना सांगितलं की मुंबई येथून आल्यानंतर ते नेहमी वृद्धाश्रमातील वयोवृद्धांची काळजी घेतात आणि त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करतात. या शिबिराच्या आयोजनात चितळवेढे येथील अश्वमेध सेवाभावी संस्था आणि आरोटे हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक सचिन वाकचौरे, गणेश शेट्टे आणि येथील इतर कर्मचाऱ्यांनी या उपक्रमात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. डॉक्टर आरोटे यांनी सामाजिक बांधिलकी आणि वैद्यकीय सेवेला समर्पित राहण्याचा आदर्श ठेवला आहे, जो समाजासाठी प्रेरणादायी ठरतो.
तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.